उदबत्ती लागली तर.
दीदीचे लक्ष देत नाही ग. बस दिदो चल. गणपती बाप्पाचे आगमन आणि त्याचबरोबर हा असला मुसळधार पाऊस मित्रांनो. बघा सायंकाळचे वाजलेले आहेत 6:30 आणि 6:30 वाजता इकडे दिसत असेल तुम्हाला आभाळ कसलं झालेलं बघा. पाऊस तर काय थांबायचं नावच घेत नाहीये मित्रांनो, काय करावं काय कळलं बघा. इकडे बघा सगळेजण रेडी झाले आहेत. आमचा पिल्लू पण इकडे तुम्हाला रेडी झालेला दिसत असेल, मेकअप शेकअप करून इकडे बसलेला बघा निवांत. आणि त्याचबरोबर इकडे बघा पिल्लूची मम्मी. काय झालं हा?
चालू आहे आवरणं.
हे पिल्लूच्या मम्मीचं पण इकडे आवरणं चालू आहे बघा. तर मित्रांनो आज गणपती बाप्पाचं आगमन आहे, त्यासाठी आम्ही सगळी तयारी करतोय बघा. काय झालं? थांब तुला मी घेतो.
आता या दोघांचं आवरून दिले, ह्यांनी शांत बसावं ना.
चल.
ही लागला आडाला, ही लागला आडाला.
त्याला त्याला उचलून घ्यावं लागेल, त्यासाठी तो रडतोय बघ.
कसं करायचं? गणपतीला उशीर व्हायला लागलाय बसवायला.
तर आता मित्रांनो तुम्हाला दिसत असेल मम्मीचा फोटो इकडे का लटकवला असं म्हणत असाल तुम्ही. तर आम्ही इकडल्या साईडला जे मम्मीचा फोटो होता का त्या साईडला थोडं डेकोरेशन केलेलं आहे, ते पण मी तुम्हाला दाखवणारच आहे. पण लवकर लवकर आवरून घ्यायचं बरं का अनुष्का, तुला आता सांगतोय.
हो.
इकडे बघा बाहेर अजून पण पाऊस चालू आहे बघा. पाऊस तर काय थांबायचं नाव घेत नाही, दिसत असेल तुम्हाला. हे बघा पाऊस चालू आहे. काय म्हणलीस? हा
गणपती बाप्पा मोरया म्हणतात.
चला तर पटकन आवरून घ्या. तर चला मित्रांनो, तो ह्यांचं आवरणं होईस्तोवर मी तुम्हाला डेकोरेशन दाखवतो. आणि ते सगळं डेकोरेशन मित्रांनो अनुष्काने केलेलं आहे बरं का, त्याचं सगळं क्रेडिट अनुष्काला जाणार आहे, बरोबर?
मीच केलं, कारण की हे करायला गेलं की काहीतरी पाडून येईल.
<laughs> माझ्याकडनं तिसरंच काहीतरी घडत होतं. तर चला आपण पाहूया डेकोरेशन.
ओ ओ ओ.
हे डेकोरेशन मित्रांनो गणपतीच्या एक दिवसाआधी आम्ही तयार केलं होतं, म्हणजे हरतालिके दिवशी. तर इकडे बघा अनुष्का सगळं डेकोरेशन करत आहे. तुम्हाला कसं वाटतं काय नक्की सांगा कमेंट्समध्ये बरं का.
मुका व्हिडिओ घेतला, नंतर आवाज लावणार.
हळूहळू पुढे जाऊया आपण, अजून तुम्हाला भरपूर सारं पाहायला भेटणार आहे. हे बघा जिथं मम्मीचा फोटो होता का आम्ही त्या साईडला हे डेकोरेशन केलेलं आहे बघा. विशेष म्हणजे कसं माहिती आहे का, एक तर घराला कलर दिलेला नाही आहे, त्यामुळे थोडं वेगळं वाटतंय, पण तरी पण तुम्ही ॲडजस्ट करून घेताल असं मला वाटतंय बघा.
बघा,
तर सगळं काही बघा व्यवस्थित प्रकारे असं अनुष्का डेकोरेट करते.
अजून डेकोरेशन काय असतं दुसरं काढ ना.
मी काहीतरी करायला गेलं ना माझ्याकडनं काहीतरी तिसरंच घडायचं, त्यामुळे ती सारखं चिडचिड करायची ती माझ्यावर.
कुठं थांब ना, व्हिडिओ घेतो मी.
ती म्हणायची तुम्ही राहू द्या मीच करते बोलली.
मुका व्हिडिओ चालू, नंतर आवाज वाढायचा आहे.
कारण की मी फुलाच्या माळा लटकायला गेलो तर दोन वेळेस माझ्याकडनं साडी पडली मित्रांनो.
तू तो कर ना काम तुझं.
तर हे डेकोरेशन कसं वाटतंय बघा. तर चला आता हे बघा मी थोडं आवरून घेतो, माझं पण थोडं फ्रेश मूड होईल, त्यामुळं चला अनुष्काला इकडे मी थांबवतो, तोपर्यंत फ्रेश होऊन येतो. 2 मिनिटं काय मी फ्रेश व्हायला गेलो तर ही बाई बघा इथं कुठं चढलेली आहे बघा. अशी जर पडली तर काय होईल हिचं, नाही का फुगा फुटायचा? होय अनुष्का कसं यार, कारण की एवढी मेहनत चालू आहे ना आमच्या मॅडमची, खूप म्हणजे खूप मेहनत चालू आहे बघा डेकोरेट करण्यामध्ये. फायनली इकडे बघा अनुष्का रेडी झालेली आहे मित्रांनो, आणि रेडी तर अगोदरच झाली आहे, आवरत होती खूप वेळ झाला. इकडे बघा छान छान असे मोदक घेऊन आलेले गणपती बाप्पासाठी. चिवडीला मोदक खायचेत ना? हा तर चला तर मित्रांनो तुम्हाला जे फायनल डेकोरेशन झालेलं आहे ना ते मी तुम्हाला दाखवतो. तर चला आपण पाहून घेऊया. तर अनुष्का थोडं बरं थांब थांब, काय अडचण नाही, ठेव ठेव ठेव. तर हे बघा फायनली डेकोरेशन असं केलेलं आहे. कसं वाटतंय तुम्हाला, छान वाटते की नाही सांगा बरं सगळ्यांना कमेंट्समध्ये. इकडे बघा चला तुम्हाला मी सगळं दाखवतो. हे बघा दिसतंय तुम्हाला आरतीचं ताट पण इकडं आणून ठेवलं अनुष्कानं पूर्ण तयार करून. आणि हे बघा डेकोरेशन सगळं सगळं अनुष्कानं केलेलं आहे बरं का. हो, नाही तर म्हणत असते मी केलं मी केलं मी केलं, हे सांगत नाही कधी तुम्ही, बरोबर आहे ना?
केलंय ना मी, केलंय ना मी, मीच केलंय.
<laughs> अरे बापरे, खोकला सर्दी काय.
तर चला आता आपण पूजेची पण तयारी करू, कारण की खूप लेट झालाय पूजेला. आणि कसं अंशू पण सतवून त्याआधी कसं आवरूस तर ती करूस तर मोदक वगैरे बनवायचे होते, देवाला निवद ते, त्यामुळे थोडासा लेट झाला. तर आता आमचं गणपतीचं डेकोरेशन वगैरे कसं वाटलं ते पण नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि आम्ही गणपती अजून पूजा केली नाही, त्यामुळे असं दाखवून ठेवला. तर चला आता आपण बघू गणपती पण आपला कसा आहे, तर पूजेला तयारी लागू.
चल तू तोपर्यंत सगळं आवरून घे, मी पप्पाला आवाज देतो. अंशू पण पप्पाकडे दिलेला आहे मी.
हा, काढ किती आणि
गणपती बाप्पाचं गिफ्ट बनवायले
गणपती बाप्पाला गिफ्ट काय बनवालीस?
ह्या माझ्या ठाईवर.
आपण उदबत्तीचं खाली ठेवू आहे ना, उदबत्तीचं खाली ठेवू.
हा हा खालीच ठेव ना, नाही तर एका ताटात ठेवलं तरी जमल.
निवद ह्याच्यात आणते मी, निवद आणते त्याच्यामध्ये
हा निवड आण ना तोपर्यंत.
आणते. चला ना आधी पूजा करू, अंशू रडन पुन्हा.
गिफ्ट
बरं ठीक आहे, चल पप्पाला बोलवतो मी तोपर्यंत.
हा चला मग.
थांबा तर चला मित्रांनो, पप्पाला बोलवून घेतो मी. आईन मोक्याला लाईट गेलेली आहे. तर हे बघा मित्रांनो, आमचे गणपती बाप्पा दिसताय तुम्हाला?
हा गणपती बाप्पा तुमचं गिफ्ट घ्या ना.
गणपती बाप्पा मोरया.
हा गणपती बाप्पाचं गिफ्ट काय काय माहित नाही.
चला तर आता अनुष्का पूजा करून घेते. बाळा बाळा ते साईडला ठेव पिल्लू.
ए ते तिचं गिफ्ट आहे गणपती बाप्पा, हिचं गिफ्ट नक्की बघा. हा इथं साईडला थोडंसं
पूजा करून घे तोपर्यंत.
गणपती बाप्पा
पिल्लू 2 मिनिट साईडला चल ना तू, मम्माला आवरून घेते पहिलं. लाईट बी कशी गेली ग?
गेली इथं डबल हा कलर चांगला टाका ना.
मला
निळा टाकायचा का?
नाही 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 नको, पुन्हा दिसतच नाही निळा कलर.
नाही लय जास्त निळा पडत आणखी.
नाही नाही तो नका टाकू, काळं दिसत.
हा
मला तर
काय टाक तुला? टाकू तिला दे.
सारखं नको, तू लय राडा करशील बाळा, तसं नको.
पिल्लू एवढं नसतं टाकायचं रे पिल्ल्या,
आपली खुर्ची कुठे आहे? खुर्चीवर ताट ठेवता येते, मला पूजा करता येते. आधी मी काय करते, नारळ ते आपलं खारी खोबरं सगळं ठेवते.
सगळं ठेव.
मी मी
काय म्हणली तू? सक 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 मम्मा ठेवू द्या. थांब थांब, तो काने बघ ती डॉक्टर काय टाकली. साखर, तांदूळ तांदूळ.
साखर तांदूळ टाकायला लागले. बाळा ये इकडे ये.
ए पिल्लू चल तुम्ही पप्पा तुम्ही या म्हणले, घ्या दुकान खाली टाकून तोपर्यंत. हा काय झालं? हा ओ ओ करू नये रे बाळा, शांत बसायचं असतंय.
हा मी आता एकदा ही करून मी घेते पूजा. आता या अटॅच केली.
आमच्या गल्लीमधला पण गणपती बसवायचा आहे आता, तिकडे जावं लागेल. इथलं आवरलं की आमच्या मॅडमचं जरा लेट आवरलं काम सगळं, त्यामुळे उशीर झाला बघा आज जायला.
हे कोण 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 नाही.
हा हा आणि एवढ्या दरवर्षी एवढ्या पावसामध्ये धिंगाणा असतो बरं का. दरवर्षी पावसामध्ये आम्ही गणपती आणायला जात असतो. ह्यावेळेस पण पाऊस चालू आहे, पावसामध्ये जावं लागेल. आता थोडा नॉर्मल कमी झाला आहे बघा.
जास्वंदीचे फुलं बघ किती भेटलेत आज.
हा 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 का बरं नाही जाऊ दे, मी चाललो पिल्या मग.
किती भेटलेत जास्वंदीचे फुलं? तू का म्हणून
बघा इकडं किती मस्ती चालू आहे बरं याची. नेमकं काय करायचंय, त्याला खाली उतरायचं आणि खाली सोडलं मी तर दरवाजाकडे जातो लगेच तिकडं.
शांत बसणारस का?
हा बसतंय शांत, चला.
घे
हा चल जा दादाच्याकडे जा.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, बाप्पा ना बाप्पा, बाप्पा गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
ए हो, कापूर लय थोडा आहे, सूर्य आरती उस तर पुरणार सुद्धा नाही कापूर.
हा पुरतंय काय?
विरघळलेला कापूर रे.
थांबलं बरं आणतो.
उदबत्ती लागली तर
दे, तिचे लक्ष देत नाही ग.
टाक.
बस देतो, चल थोडं इकडे. काय हा थांब
दुकान घालणार ती.
हो गणपती बाप्पा, बाप्पा सुधार बाप्पा.
थांब थांब थांब, चटका बसा. दिदू चल आरतीला चल लवकर इकडे. दिदू ती उदबत्ती घेऊनच काम थांबली काय माहिती.
ते उदबत्ती लावून टाक तिथं. लाव.
थांब थांब थांब, ती लाव तिला.
चला ना, चला चला ना आरती.
हां का का काय ना बाहेर नाही काही, बाहेर नाही काही देत
सर तीन देऊ नको, तुळशीच्या आळ्यात लाव जा जा.
हा
तूच नाही बाहेर देत.
हा चला.
चल पप्पा.
हां.
सुख करता
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर वटी शेंदुराची, कंठी झळके माळ गळा शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान सोने मात्रे माने कामना पूर्ती. जय देव जय. रत्न खचित परा तुझ गौरी कुंभरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडितो मुकुट शोभतो गोरा, रुंदुंती पुरे चरणी घागऱ्या.
जय देव
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान सोने मात्रे मान पूर्ती. जय देव.
लंबोदर
लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाजा वटपावे सदना, संकष्टी पावावे निर्वांगी रक्षावे सुगर गजवंदना. जय देव जय गणपती बाप्पा
मोरया
मोरया.
मंगल मूर्ती मोरया.
मोरया.
आला रे आला गणपती आला.
आला आला गणपती आला, गणपती आला.
आरती घ्या, आरती घ्या सगळेजण. अंशीला द्या आरती,
हा पडते पडते. आणून चालते ह्याला ह्याला दे ह्याला दे.
अंशीला आरती द्या.
वा, मी दिली की,
ठीक आहे ना?
ना
मी दिली अंशला.
ए बाप्पा बाप्पा बाप्पा
सर सर ए
मी दिली अंशला.
बाप्पा.
ए बाबू चल चल पाया पडायला
सरका सरका सरका, चला
अरे मला दे ना ग.
तू घ्या त्यांच्या.
चल पाया.
तसं कधीच हात लावायचं नाही बरं का पिल्लोड्या, पोळला ना आता.
तिला पोळलं त्या कडीने.
तिला कळायला पाहिजे होतं ना.
पडा पडा पाया बिया पडा ना.
हा.
पाय पड ना.
खाय खाय खाय.
खा खा.
बाप्पाचा प्रसाद आहे, खा.
त्या मोठ्या गणपतीला.
अहो खाली ठेवते आरतीचा. अहो साडी पकडत असती. खाली ठेव ना ते.
खाऊया.
गरम आहे ना ती.
तिथं काहीतरी ठेवायला करावं लागेल आपल्याला, एक काहीतरी ठेवावं लागेल इथं.
खुशीने त्या साईडला धरलं होतं.
त्या साईडला धरल्यामुळे तिला पोळलं.
तुम्हाला तर काहीच कळत नाही. डोक्यावर रुमाल नाही, काय नाही. तिथे दिवा फक्त मांडा मग गणपती समोर. ए तिचे बाबा पोर ती मोदक घे बाळाला. ए बाळाला एक मोदक घे ना आपल्या त्या देवासमोर ठेवा ना. अयो देवासमोर ठेवा पलीकडे.